STAR INDIA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे, प्रतिनिधी, सांगली. सावळज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, सावळज संस्थेच्या सल्लागार समितीच्या अध्यक्षपदी श्री बबन दादू पाटील व उपाध्यक्षपदी अनिल जगन्नाथ माळी यांची निवड. The Savalaj cooperative credit society limited, Savalaj संस्थेच्या दिनांक 3/8/2025 रोजीच्या ठरावानुसार संस्थेची सल्लागार समिती स्थापन करण्यात आली. संस्थेच्या पुढील वाटचालीस मार्गदर्शक अशी सल्लागार समिती गठीत करण्यात आली. त्यानुसार श्री बबन दादू पाटील, श्री अनिल जगन्नाथ माळी, श्री अरुण सखाराम पाटील, श्री रवींद्र जयसिंग शिंदे, श्री महावीर राजाराम धेंडे, श्री सुनील शिवाजी निकम, श्री संजय भाऊसाहेब सावळजकर, श्री संदीप सुबराव कोळी, श्री संतोष रावसाहेब पाटील, श्री गजानन वसंत शिंदे, श्री प्रमोद तुकाराम माळी, श्री उदय शिवराम सुतार, श्री प्रमोद अशोक घारगे, श्री मारुती धनाजी बुधवले यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन श्री विवेक राजूभाऊ सावंत, संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री ओमन तात्या पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय दादा पाटील यांच्या समवेत श्री बाळासाहेब पोळ, श्री शिवाजी जाधव, श्री काशीनाथ भडके, श्री आबा कांबळे, श्री अविनाश हंकारे, श्री निलेश माळी, श्री सिद्धनाथ जाधव, श्री प्रकाश बुधवले, श्री यशवंत भडके, श्री महेश थोरात, श्री विनायकराव पाटील, श्री सुरेश निकम, श्री संजय भोरे, श्री दत्तात्रय पवार तसेच संस्थेचे सचिव श्री संभाजी चव्हाण व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. STAR INDIA NEWS MARATHI, मुख्य संपादक प्रकाश लोंढे.